नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पावसाळी अधिवेशनात अंगणवाडी शिक्षकांच्या मानधनवाढीबाबत चर्चा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिवेशनाचा दिवस वादळी ठरणार, विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे. हे अधिवेशन 30 जूनपासून 18 जुलैपर्यंत असणार आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राज्यातील विविध प्रश्नावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. अधिवेशनात राज्यात कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना, राज्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस थकीत मानधन प्रोत्साहन भत्ता, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मानधन अदा करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, राज्यातील जलजीवन अंतर्गत पाणीपुरवठा यावर आज अधिवेशनात चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधिवेशनात कोणते मुद्दे गाजणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. अधिवेशनातील परिणाम. अधिवेशनातील चर्चेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर सरकारचे आणि जनतेचे लक्ष वेधले जाते. त्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी आणि त्यांच्या कामाच्या स्थितीत सुधारणा होण्यासाठी दबाव निर्माण होतो. अंगणवाडी ताईंनी अनेक वेळा संप आणि आंदोलन करून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवल्या आहेत. मुख्य मागणी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या वेतनात वाढ करण्याची मागणी प्रमुख आहे. सध्या त्यांना मिळणारे मानधन अत्यंत कमी असून ते वाढवून सेविकांसाठी 25,000 रुपये आणि मदतनीसांसाठी 20,000 रुपये करण्याची मागणी आहे.